नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. गेल्या अनेक दिवसापासून दक्षिण कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ असेल, या भागामध्ये मुसळधार, अतिमुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी आपल्याला दिसून आलेली आहे. संततधार पाऊस दिसून आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगलीच्या पूर्व भागामध्ये रिमझिम रिपरिप दररोज सुरूच आहे. या पावसाचा परिणाम अनेक पिकावरती दिसून येत आहे. सर्व शेतकरी बांधवांना विनंती, मिरची असेल, डाळिंब असेल किंवा अन्य आपली पिकं असतील, या पिकाची या पाऊस काळात काळजी घ्यावी, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. आजसुद्धा सोलापूर, सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये रिमझिम रिपरिप पाऊस चालूच राहील. दक्षिण कोकण, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, पश्चिम घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू राहील. विदर्भाच्या अनेक भागामध्ये मुसळधार, अतिमुसळधार पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ, जत भागात रिपरिप रिमझिम पाऊस राहील. मिरज, सांगली शहर, आष्टा, वाळवा, इस्लामपूर, तासगाव, शिराळा या भागात मुसळधार पाऊस दिसून येईल. नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होताना दिसून येईल. तसेच सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा, सांगोला, सोलापूर शहर, दक्षिण सोलापूर, बार्शी, मंगळवेढा आजूबाजूचा परिसर, पंढरपूर या भागात आज दिवसभर सायंकाळपर्यंत, उद्यासुद्धा रिपरिप रिमझिम दिसून येईल. धाराशिव, लातूर या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येऊ शकतो. विदर्भाच्या अनेक जिल्ह्यात आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. हे वातावरण उद्या परवा असे आणखी दोन ते तीन दिवस आपणाला दिसून येईल. त्याच्यानंतर सूर्यदर्शन कधी होईल यावर सुद्धा आपण अपडेट देत राहू. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.